मुलगी सारखी आहे, मी त्यांना मुलगीच शोभते, परंतु एक त्यांनी मुलीशी अशा भाषेत बोलायला नको होतं. तर त्यांनी जे काय, तर आम्ही कुबड्या आणायला मागायला लावून गेलो नव्हतो. काहीतरी माझ्या सासऱ्यांनी इतक्या वर्षापासून बीजेपीचं काम केलेलं आहे ना, तर फक्त एक हे स्थान यासाठी आम्ही गेलो होतो. परंतु त्यांच्या मुलीसारखी मी असताना त्यांनी मला ह्या भाषेत सांगितलं की तुम्हाला जर कुबड्या आणाव्या लागतात बुवा, तर आम्ही कुबड्या म्हणून नाही, तर आम्ही फक्त त्यांचं मार्गदर्शन का तिकीट देणार नाही आणि तिकीट मिळू देणार नाही. परंतु माझ्या सासऱ्यांचा भारतीय जनता पक्षावर खूप आंधळा विश्वास होता.
सटाणा नगर परिषद निवडणूक अतिशय चुरशीची झाली आणि या चुरशीच्या निवडणुकीमध्ये मात्र सर्वांचं लक्ष ज्यांनी वेधलं त्या रुपाली परेश कोठावदे आपल्यासोबत आहेत. हा विजय जरी झाला नाही तरी पण मात्र त्यांनी विजयाच्या अगदी समीप त्यांनी मताधिक्य घेतलं आणि कुठल्याही पक्षाची उमेदवारी न करता अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी भरघोस असं मतदान घेतलं. आज आपण त्यांनाच विचारणार आहोत, या पराभवाबद्दल आपण नक्की काय भावना व्यक्त करणार आहेत. ताई, नमस्कार.
नमस्कार. तर मी सांगू इच्छिते की हा आमचा पराभव नक्कीच नाहीये, तर की जे काही आम्हाला जनतेने भरभरून प्रेम दिलं तर हे त्याचंच द्योतक आहे. आणि जे काही राजकीय जातीय समीकरणे जी झाली की जे प्रत्येक वर्तमानपत्रात त्या बातम्या आल्या, आम्ही तर या गोष्टींपासून खूप लांब होतो की जातीय समीकरणे घडली हे आमच्यापर्यंत नव्हतंच. परंतु जे काही वृत्तपत्रांमध्ये आलं निकालानंतर, तरी मी असं म्हणेल की आम्हाला नाकारलेलंच नाहीये. तर की जे आम्ही प्रचारादरम्यान फिरलो तेव्हा देखील आम्हाला खूप भरभरून प्रेम मिळालं. आणि हे 5741 हे जे मतदान आहे ते एकट्या आमच्या समाजाचं नाहीये, तर ते हे संपूर्ण समाजाच्या लोकांनी, पूर्ण सटाणा शहरातील माझ्या मायबाप जनतेने हे दिलेले आशीर्वाद आहेत. आणि मी अजून एक सांगू इच्छिते की ज्यावेळी भारतीय जनता पक्षाचे माझे सासरे हे जवळजवळ 30 ते 35 वर्षापासून एकनिष्ठ आहेत, होते आणि राहतील, यात तीळमात्र पण शंका नाहीये. परंतु ज्यावेळी प्रत्येक वेळी पक्षश्रेष्ठींकडे गेल्यानंतर त्यांनी प्रत्येक वेळी शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला तिकिटाचं होच सांगितलं होतं. आणि ज्यावेळी मी आमदार साहेबांकडे गेली त्यावेळी आमदार साहेबांनी मला सांगितलं की तुमची गुणवत्ता पाहून हे तिकीट दिलं जाईल, हे तिकीट मी देत नाही, तर हे तिकीट पक्षश्रेष्ठी देतात. परंतु प्रत्येक सर्वेमध्ये की जेही काही सर्वे झाले त्या सर्वेमध्ये 65 टक्क्याला ज्यावेळी माझं नाव होतं त्यावेळी समोरच्या पार्टीचं 35 ते 30 टक्क्याला नाव असताना देखील फक्त आमच्या आमदार साहेबांनी लावून धरलं की मला फक्त समोरच्या पार्टीलाच तिकीट द्यायचं आहे आणि त्यांनी ते तिकीट दिलं. आणि जरी त्यांनी तिकीट दिलं तरी आम्ही कुठल्या पक्षाचं उमेदवारी न करता आम्ही अपक्ष उमेदवारी केली, कारण की इतक्या वर्षापासून आमचा जो परिवार आहे, माझे जे सासरे आहेत ते भारतीय जनता पक्षाशीच एकनिष्ठ होते, एकनिष्ठ आहेत, राहतील. आणि आम्ही त्याचंच हे दाखवून दिलं की आम्ही अपक्ष राहून सुद्धा आम्हाला जनतेने नाकारलं नाही, तर एवढे मताधिक्य मला दिलंय, तर मी हा पराभव मुळीच म्हणणार नाही आणि या पराभवाने आम्ही अजिबात खचणार नाही. तर याही पुढे आमच्या ज्या काही म्हणजे राहिल्या असतील त्रुटी, जे काही आमचं चुकलं असेल ते आम्ही त्या सुधारणा करून आणि जे समाजसेवेचं व्रत आमच्या परिवाराने अंगीकारलंय. म्हणजे जो परिवार आहे हा खूप वर्षापासून सामाजिक कार्यात आहे. म्हणजे कुठलंही स्वार्थ नाही, अगदी निस्वार्थपणे परिवार पूर्ण म्हणजे माझ्या सासऱ्याने तर अक्षरशः घरावर तुळशीपत्र ठेवून पूर्ण स्वतःला वाहून घेतलंय. त्यांनी स्वतःला पण वाहून घेतलंय आणि आम्हाला पण पूर्ण त्या मार्गात लावलंय त्यांनी. आणि ही जी समाजसेवा आहे आमची ती अखंड आणि अविरतपणे चालूच राहणार आहे. मग ते काही असो राजकारणातलं, पण समाजसेवेचं जे व्रत आहे ते जे अंगीकारलेलं आहे, तर ही समाजसेवा आमची अखंडपणे चालूच राहणार आहे.
नक्कीच ताई, आपले सासरे भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते राहिलेले आहेत आणि अशा वेळेस आपली उमेदवारी कोणत्या कारणाने नाकारली?
तर त्याला जे ठोस कारण आहेत ते मीच नाही तर पूर्ण बागलाण तालुका, पूर्ण महाराष्ट्र सांगेल. कारण माझे सासरे हे डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांच्याशी खूप पूर्वीपासून त्यांचे संबंध आहेत आणि त्यांनी त्यांच्या सोबत भारतीय जनता पक्षाचं काम केलंय. त्याच्या आधीपासून त्यांचं काम आहे भारतीय जनता पक्षाचं. आणि हे दोनच कारण आहेत की जे डॉक्टर सुभाष बाबा भामरे म्हणजे एक खासदार गट आणि एक आमदार गट, हे जे दोन गट आहेत त्यापैकी माझे सासरे हे खासदार गटाचे. आणि तिकीट नाकारण्याचं अजून एक कारण म्हणजे जेव्हा भारतीताई पवार त्यांची आमदारकीसाठी बागलाण तालुक्यात चर्चा चालू होती की भारतीताई पवार या देखील बागलाण तालुक्यात तयारी करणार आहेत अशी चर्चा चालू होती. तर त्या पिरियडमध्ये आम्ही रेखाश्री नावाची पतसंस्था, तिचं उद्घाटन जवळजवळ 15 एक दिवस, 8 एकच दिवस झालेले असतील उद्घाटन झालं होतं. आणि ताईंनी सांगितलं की मला सदिच्छा भेट द्यायची बुवा. आता हे राजकीय लोक आहेत त्याच्यामुळे त्यांना प्रत्येकाला भेट देणं गरजेचंच आहे. तर ते त्या निमित्ताने आले आणि आपली संस्कृती आहे आणि आमचे संस्कार पण आहेत की घरी कोणी जरी आलं, म्हणजे आज आमच्याकडे शरद पवार जरी आले तर एक पक्ष म्हणून नाही, तर एक माणूस म्हणून आम्ही त्यांना चहा पाणी नक्कीच करणार आहे. ही आपली भारतीय संस्कृती आहे. तसेच ताईंनी, भारतीताई पवार यांनी आमच्या पतसंस्थेला सदिच्छा भेट दिली, तर त्यांचं आम्ही स्वागत केलं, सत्कार केला. तर ही बातमी, हे फोटो आमदार साहेबांकडे गेले आणि हे एकमेव दोनच कारण आहेत की आम्ही खासदार गटाचे आणि भारतीताई पवार यांचा सत्कार केला. हेच दोन कारण आम्हाला तिकीट नाकारण्यासाठी त्यांच्यासाठी हेच दोन कारण होते. आणि एक आमदार जे बागलाण तालुक्याचं गाव पूर्ण बागलाण तालुका सांभाळतात आणि ती व्यक्ती या दोन जर किरकोळ गोष्टींसाठी जर तिकीट नाकारत असेल तर याचं इतकं दुर्भाग्य हे दुसरं कुठलंच असेल असं मला तरी नाही वाटत. आणि या कारणांमुळे ज्यावेळी मी तिकिटासाठी चर्चा करायला आमदार साहेबांकडे गेली त्यावेळी आमदार साहेबांनी चक्क माझ्यासोबत माझी जी एक बहीण आहे स्मिता येवला ती आणि राजू शिरोडे हे दोघं व्यक्ती माझ्यासोबत होते. आम्ही ज्यावेळी आमदार साहेबांकडे गेलो तर त्यावेळी आमदार साहेबांची मी एक मुलगी सारखी आहे की मी त्यांना मुलगीच शोभते, परंतु एक त्यांनी मुलीशी अशा भाषेत बोलायला नको होतं. तर त्यांनी जे काही बाबा भामरेंविषयी असेल किंवा 2-3 जणांविषयी जे काही अपशब्द बोलले, मी ते अपशब्द इथे सांगणार नाही, ते त्यांना माहिती आहे की ते काय बोलले, परंतु ते मला ह्या भाषेत सांगतात की तुम्हाला तिकीट आणण्यासाठी मागण्यासाठी कुबडे आणावे लागतात.
तर आम्ही कुबड्या आणायला मागायला लावून गेलो नव्हतो. काहीतरी माझ्या सासऱ्यांनी इतक्या वर्षापासून बीजेपीचं काम केलेलं आहे ना, तर फक्त एक हे स्थानिक स्टँडिंग आमदार होते म्हणून त्यांच्याकडे त्यांना अधिकार असेल हे जी गावात चर्चा होती, त्यासाठी आम्ही फक्त त्यांना सदिच्छा भेट देण्यासाठी किंवा काय आहे बुवा तुमचं मदत आम्हाला किती मिळू शकते यासाठी आम्ही गेलो होतो. परंतु त्यांच्या मुलीसारखी मी असताना त्यांनी मला ह्या भाषेत सांगितलं की तुम्हाला जर कुबड्या आणाव्या लागतात बुवा, तर आम्ही कुबड्या म्हणून नाही, तर आम्ही फक्त त्यांचं मार्गदर्शन करायला गेलो होतो. आणि त्याच वेळी मी घरी येऊन सांगितलं की तात्या, ही व्यक्ती आपल्याला तिकीट देणार नाही आणि तिकीट मिळू देणार नाही. परंतु माझ्या सासऱ्यांचा भारतीय जनता पक्षावर खूप आंधळा विश्वास होता आणि त्यांनी त्या आंधळा विश्वास ठेवून त्यांनी पूर्ण की नाही आम्हाला तिकीट मिळेलच, शेवटच्या क्षणापर्यंत ते त्या आशेवर राहिले आणि आमदार साहेबांना जे करायचं होतं ते त्यांनी केलंच आणि समोरच्या पार्टीला त्यांनी तिकीट दिलं की जिथे सर्वेमध्ये 5 सर्वे घेऊन, म्हणजे स्वतः गिरीश भाऊंनी देखील वेगळा सर्वे ठेवला, त्या सर्वेत सुद्धा जर आपलं नाव येत असेल, त्या नाव येऊन सुद्धा जर त्यांनी आपल्याला तिकीट डावललं असेल, तर मी ते सांगते याच्या इतकं दुर्भाग्य दुसरं कुठलंच नाही.
नक्कीच ह्या होत्या रुपाली कोठावदे. आपल्याला बघायला मिळतंय की बागलाण तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये हुबी फूट आपल्याला बघायला मिळते. आमदारांचा एक वेगळा गट आहे आणि खासदारांचा वेगळा गट आहे, अशा चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून दबक्या आवाजात होत्या. मात्र आता प्रकटपणे आणि उघडपणे या गोष्टी बोलल्या जात आहेत की बागलाण तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षात हुई फूट पडलेली आहे आणि दोन गट आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. ताई, आपण आमदार साहेबांबद्दल बोललात की त्यांनी आपलं तिकीट नाकारलं, परंतु आपल्या कुठल्या कार्यक्रमांमध्ये आमदार साहेब कधीच आम्हाला बघायला मिळाले नाहीत. ते कधी तुमच्या याच्यामध्ये आपण जरी गटातटाच्या गोष्टी करत आहोत, ते कुठल्या कार्यक्रमामध्ये तुमच्या कुठल्या दिसले नाही?
तर आमदार साहेबांना आम्ही एकही कार्यक्रम असा नाही की आम्ही आमदार साहेबांना बोलवलं नाही. आम्ही प्रत्यक्षात त्यांच्या घरी जाऊन सुद्धा कार्यक्रमांचे आमंत्रण दिले आहे. तर मग आम्ही ज्यावेळी रेखाश्री पतसंस्थेचं उद्घाटन केलं त्यावेळी महिला पतसंस्था असल्यामुळे आम्ही ताईंना बोलवलं होतं, ताईंचं नाव पत्रिकेत टाकलं होतं. तरी ताई म्हटलं मी येते, परंतु वेळेवर ताई म्हटलं की नंदुरबारला काहीतरी अंत्यविधीला जावं लागलं म्हणून आले, जमलं नाही बुवा, ठीक आहे. त्यानंतर आम्ही आरोग्य शिबिर ठेवलं, त्यावेळी साहेबांना स्वतः घरी आमंत्रण द्यायला मी आणि माझे पितृतुल्य सासरे तात्या आम्ही दोघं जण गेलो. तर त्यावेळी साहेबांनी सांगितलं की मला मुल्हेरला कार्यक्रम आहे, रास क्रीडेचा कार्यक्रम होता, तर मग त्याआधी माझे कार्यक्रम आहेत, तर मला नाही शक्य होणार. आणि त्याच दिवशी साहेब गावात होते, कार्यक्रमात होते. तर ते तात्यांना कळल्यानंतर तात्यांनी साहेबांना फोन केला. म्हणजे एक त्यांनी काय समजलं ते मला कळलं नाही की त्यांनी किती म्हणजे का म्हणून त्यांनी इतकं हलकं समजलं. तर ज्यावेळी एक पक्ष श्रेष्ठी म्हणून असेल, त्यांनी पक्षाला नाही जरी किंमत दिली असती, पण एक माणूस म्हणून, माणुसकी म्हणून त्यांनी जरी तात्यांचा फोन उचलायला पाहिजे होता. त्यांनी तात्यांचा फोन घेतला नाही, एक तिरहित व्यक्तीने तात्यांचा फोन घेतला आणि गावात असल्यावर कळल्यावर तात्यांनी फोन केल्यावर तिरहित व्यक्ती बोलते की नाही आम्ही लगेच निघालोय. आणि त्यावेळी साहेब गावातच होते. प्रत्येक कार्यक्रमांना साहेबांना आम्ही घरी जाऊन आमंत्रण दिलेलं आहे. आणि एवढं हलकं पाहण्याची साहेबांना काहीच एक गरज नव्हती. प्रत्येक वेळी की ज्या माणसाकडे आज बागलाण तालुका आदराने बघतो अशा व्यक्तीला एकमेव आमदार साहेब आहेत की जे त्यांनी अगदी खालच्या दृष्टीने पाहत होते आणि त्यांचा प्रत्येक वेळी त्यांनी अपमान केलेला आहे, तरी सुद्धा तात्यांनी त्यांना मानच दिलेला आहे. आणि एवढं असून साहेब कुठल्याच कार्यक्रमाला आमच्याकडे आलेले नाहीयेत. हे साहेब सुद्धा मान्य करतील. साहेबांनी सांगावं की आम्हाला यांच्याकडचं कुठलंच आमंत्रण आलेलं नाहीये, त्यावेळी आम्ही त्याचं उत्तर देऊ. पण प्रत्येक वेळी प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमाला साहेबांना आम्ही आमंत्रण दिलंय आणि साहेब कुठल्याच कार्यक्रमाला आलेले नाहीये, कारण साहेबांच्या डोक्यात हे पुढचे गणित होते. साहेबांना फक्त तिकीट नाकारायचं होतं म्हणून साहेबांनी माणुसकी नाकारली, दुसरं काहीच कारण नाहीये.
नक्कीच ताई, आपला जरी पराभव झाला असेल, यापुढची काय तुमचे राजकीय प्रवास असेल, सामाजिक प्रवास असेल?
तर आमचं जे सामाजिक काम आहे ते चालूच राहणार आहे. आणि आता नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकला आहे, त्यात हर्षदा पाटील ही विजयी झालेली आहे आणि ती माझीच एक बहीण आहे, त्याच्यामुळे तिचा जो काही विजय आहे तो आमचाच विजय आहे असं आम्ही समजू. आणि तिच्या सगळ्या कामांना देखील आमचा म्हणजे आम्ही तिला सगळ्या कामांना मदत करू, तिच्या सगळ्या कामांसाठी आम्ही शुभेच्छा देऊ.
शेवटी काय सांगाल?
तर मला जे संपूर्ण सटाणा शहरातील माझ्या मायबाप जनतेने जे काही आशीर्वाद दिलेत तर त्याबद्दल मी माझ्या संपूर्ण मायबाप जनतेची खूप खूप आभारी आहे. आभार नाही मानणार, पण मी त्यांच्या ऋणात सदैव राहील. नक्कीच एवढं सांगते की त्यांचं जे प्रेम आहे त्यांनी ते पूर्ण भरभरून प्रेम दिलंय आणि त्या प्रेमात मी खूप न्हावून निघाली आहे आणि त्याबद्दल मी त्यांची सदैव ऋणी राहील. तर मी आभार नाही मानणार, तर मी त्यांची सदैव ऋणी राहील.
धन्यवाद ताई.